छत्रपती शिवाजी महाराजांचा. अरे, कोण म्हणतो देत नाही? कोण म्हणतो देत नाही? अरे, कोण म्हणतो देत नाही? बीटी ॲक्ट रद्द. बीटी ॲक्ट रद्द. बीटी ॲक्ट रद्द. महाबोधी विहार मुक्त. महाबोधी विहार मुक्त. महाबोधी महाविहार मुक्त. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, महात्मा फुलेंचा, अण्णाभाऊ साठेंचा, छत्रपती शाहू महाराजांचा, तथागत गौतम बुद्धांचा. अरे, कोण म्हणतं देत नाही? अरे, कोण म्हणतं देत नाही? अरे, कोण म्हणतं देत नाही? बीटी ॲक्ट रद्द. बीटी ॲक्ट रद्द. बिहार येथे तथागत गौतम बुद्धाचं महाबोधी विहार आहे. महाबोधी विहाराचा बीटी ॲक्ट 1949 हा भारतीय राज्यघटना अस्तित्वात आली त्याच वेळेस खऱ्या अर्थाने रद्द झालेला आहे. परंतु तरीसुद्धा या ठिकाणी बिहारच्या राज्य सरकारने, भारत सरकारने त्या ठिकाणी पंड्यांचं जे अस्तित्व ठेवलेलं आहे ते या ठिकाणच्या बौद्धांना मान्य नाही. म्हणून महाबोधी विहार संघर्ष समिती भारत याद्वारे या देशामध्ये महाबोधी विहार मुक्त आंदोलन सुरू झालेलं आहे. ज्या पद्धतीने चर्चमध्ये पादरी आहे, मस्जिदमध्ये मौलाना आहे, हिंदूंच्या ठिकाणी पुजारी आहे, त्याप्रमाणे बौद्ध बांधवांची मागणी आहे का महाबोधी विहारामध्ये बौद्ध भिक्खूंच्या ताब्यात असावं आणि म्हणून बीटी ॲक्ट 1949 रद्द करून तो महाबोधी विहार हे बौद्धांच्या ताब्यात द्यावं, अशी या संघर्ष समितीची मागणी आहे. आणि त्यामुळं देशभर आज या ठिकाणी आंदोलन होत आहे. आपल्या अहिल्यानगरमध्ये सुद्धा संघर्ष समितीच्या वतीने हे आंदोलन करण्यात आलेलं आहे. आमची सरकारला विनंती आहे, आमचं सरकारला मागणी आहे की आमचं महाबोधी विहार आमच्या बौद्धांच्या ताब्यात द्यावं. धन्यवाद. जय भीम.
आज या ठिकाणी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांना प्रेरित होऊन आज ज्यांनी या देशाला मी भारत बौद्धमय करेन अशी वल्गना केलेली आहे, अशा भारत देशात आज सम्राट अशोकानंतर ज्यांनी या भारत भूमीला एक महान असं राष्ट्र निर्माण केलं, त्या महान राष्ट्राचे संस्थापक सम्राट अशोक आहे. आज या भारत देशाचा नकाशा आणि या भारत देशाचा सातबारा आज सम्राट अशोकाच्या नावाने आज देखील निघतोय. आज बिहार येथे महाबोधी महावृक्ष येथे ज्या पंडितांनी त्या बोधिवृक्षाचा ताबा घेतलेला आहे, त्यांनी त्वरित तो ताबा त्यांनी सोडून द्यावा आणि तेथील बिहारी पोलिसांनी आमच्या बौद्ध भंतेजींना अटक केलेली आहे, त्यांना त्वरित त्यांनी सोडून देण्यात यावं. आज भारतात प्रत्येक ठिकाणी बौद्ध गया बचाव आंदोलन चालू आहे. त्या आंदोलनात आज आम्ही अहमदनगरवासी सर्वजण सहभागी झालो. इथून पुढं हे आंदोलन असंच चालू राहणार, एवढेच बोलतो, थांबतो.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
निसर्गातलं नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. विरंगुळा वेचू क्षण, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
विसाव्याचे
निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन.
टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर.
हुरडा पार्टी, वनभोजन या वैशिष्ट्यांसह
अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ
साई बन.